लाडकी बहीण योजना आणि आपल्याला माहीत आहे की KYCच्या संदर्भात फक्त मुदतवाढ झालेली आहे, 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ झालेली आहे. पण फक्त मुदतवाढ होऊन चालणार का? नाही, कारण की काही असे प्रश्न आहेत ज्यामुळे लाखो लाडक्या बहिणी KYCमुळे अडचणीत येत आहेत आणि या प्रश्नाचं उत्तर किंवा या प्रश्नाला गांभीर्याने घेऊन सरकारने सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तो प्रश्न कुठला की KYC संदर्भात ऑनलाईन ऑप्शन अजून पण आलेला नाही. त्यानंतर कागदपत्रे अपलोड करण्याचा ऑप्शन देणार होते वेबसाईटवर, तो अजून पण आलेला नाही. एकल महिला आहेत त्यांनी कोणते कागदपत्र द्यायचे आहे अजून पण क्लॅरिटी नाही. आणि जर आता पाहिलं आपण, आज 7 तारीख आहे, आज रविवार आहे आणि आजपासून जर आपण पाहिलं 31 तारखेचा महिना आहे, मोजून 23 दिवस उरलेत बघा. या 23 दिवसामध्ये खरंच तो ऑप्शन कधी येणार आहे त्यावर क्लॅरिटी नाही आहे. कागदपत्रे अंगणवाडी सेविका बऱ्याचशा ठिकाणी घेत नाहीत, कधी त्यांना सूचना देणार आहेत त्यावर क्लॅरिटी नाही. तर पटपट जे आहे ह्या तर गोष्टी करू शकतो ना आपण, म्हणजे KYCचे कागदपत्रे तर घेऊ शकतो, नवीन थोडे फॉर्म सुरुवात केलेली आहे भरायची नाही ना, तर किमान KYCचे फॉर्म तरी जे काही KYCचे जे काही कागदपत्रे आहेत ते तरी अंगणवाडी सेविकांनी स्वीकारावेत अशा सूचना द्या. आणि त्यानंतर म्हणल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे आपल्या वेबसाईटवर ऑप्शन द्या, कशाचा कागदपत्रे अपलोड करायचा. आता काही लाडक्या बहिणी म्हणतात सर अंगणवाडी ताईला देऊ शकतो, सेविकाला देऊ शकतो ना, कशाला? तर त्याचं उत्तर साधं सिंपल आहे. एखादी लाडकी बहीण जर आपला जिल्हा सोडून 4-5 जिल्हे दूर राहत आहे, काही कामानिमित्त गेली असेल, तर अशा लाडक्या बहिणीला ऑनलाईन जर का तो पर्याय उपलब्ध करून दिला तर त्या लाडक्या बहिणीची तारांबळ कमी होईल, यासाठी म्हणतो आहे. आणि इतर पण काही कारणं आहेत बघा. आता बघा, फक्त KYCची मुदत वाढलेली आहे आणि ती किती केलेली आहे 31 डिसेंबर. पण त्यावेळेस असं वाटलं की बरं झालं 30 दिवस मिळाले, 30-31 दिवस मिळाले, पण आता हे 30-31 दिवस आता 23 दिवसावर येऊन ठेपलेले आहेत आणि अजूनही या प्रश्नाचं उत्तर जे आहे स्पष्ट मिळालेलं नाही. हजारो लाडक्या बहिणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करतात की सर KYCचे कागदपत्रे स्वीकारायला सुरुवात झाली नाही, सर ऑनलाईन ऑप्शन आला नाही. तर त्यामुळेच हा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम आहे आपलं चॅनल आणि तो नक्कीच या मुद्द्यावर माझ्या मते नक्कीच जे आहे या मुद्द्याला गांभीर्याने घेऊन हा प्रश्न सोडवला जाईल. येणाऱ्या वेळेमध्ये नक्कीच आपल्याला कागदपत्रे स्वीकारताना अंगणवाडी ताई आपल्याला दिसतील. तर बघा, अंगणवाडी सेविका जे आहेत कागदपत्रे स्वीकारताना दिसतील. 31 तारखेचा लास्ट दिवस आहे, कशाचा? KYCचा लास्ट तारीख जर पाहिली आपण तर 31 आहे. पण मला नाही वाटत जर अशा पद्धतीने जर आणखी कागदपत्रे स्वीकारायला सुरुवात केली नाही तर कशी KYC करणार त्या? 31 तारीख फक्त मुदत दिलेली आहे, 31 डिसेंबरच्या आत करा, पण कागदपत्रे स्वीकारायला सुरुवात झाली का? सर्व ठिकाणी नाही. काही ठिकाणी अंगणवाडी ताई म्हणतात, अंगणवाडी सेविका म्हणतात आम्हाला अजून सूचना आली नाही, तर सर्व अंगणवाडी ताईला सूचना देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यानंतर ऑनलाईन ऑप्शन जो आहे तोही उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. म्हणजे जिथे जिथे काही ठिकाणी अंगणवाडी सेविका घेत नसतील त्या ठिकाणी अशा पद्धतीने पण करता येईल. त्यामुळे ते दोन मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत KYC संदर्भात. आणि तिसरा मुद्दा म्हणजे परित्यक्ता म्हणजेच एकल महिला जी आहे तर एकल महिलांनी कोणते कागदपत्रे द्यायचे आहे, कोणते कागदपत्रे द्यायचे आहे यावर एकदा स्पष्टीकरण येणं गरजेचं आहे. म्हणजे मी असं म्हणेल की KYC संदर्भात किमान पातळीवर प्रश्न सुटलेले आहेत, पण तरीही एक फेक वेबसाईट पहिल्यांदा आली होती बघा, त्यावर पण हजारो लाखो लाडक्या बहिणीने KYC केलेली असू शकते आणि त्यामुळे त्यांची KYC झाली का नाही अजूनही त्यांना खात्री नाही. तर त्यामुळे तो पण एक प्रश्न जे येणाऱ्या वेळेमध्ये कदाचित तो बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्यासाठी जो आहे खूप मोठी अडचणीची गोष्ट ठरू शकतो. तर तोही एक मुद्दा आहे. असे बरेचसे काही मुद्दे आहेत, तर किमान हे मुद्दे तरी या मधल्या टायमामध्ये मार्गी लागावेत. जर वितरण पुढे गेलं तर हे तरी मुद्दे किमान करू शकतो आपण, बरोबर. तर ह्या मुद्द्याला जे माझ्या मते नक्कीच सरकाराकडून सकारात्मकरित्या घेतल्या जाईल आणि या विषयावर लवकरात लवकर लक्ष घालून, या विषयावर म्हणजे हेच जे काही KYCचे मी बोलतो आहे ते विषयावर लवकरात लवकर लक्ष घालून कागदपत्रे स्वीकारण्यास सुरुवात केली जाईल आणि ऑनलाईन जो काही ऑप्शन आहे तो देखील उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया जरा गती घेईल. नाहीतर एरवी आपण पाहिलं KYCचं काम थोडक्यात अगदी संथ गतीनं चालू आहे, खूप हळूवार चालू आहे. तर त्याच्यात थोडी जर स्पीड आली तर माझ्या मते लाडक्या बहिणींना ती जी अडचण आहे उद्या त्या लाडक्या बहिणीचा हप्ता जो आहे आणखी पुढे पुढे नको जायला KYCच्या अभावी, कारण यावेळेच्या नोव्हेंबरच्या हप्त्याला तरी माझ्या मते KYC बंधनकारक होणार नाही. कारण की वितरण जरी आता शेवटच्या आठवड्यात जरी गेलं किंवा अगोदर 11 तारखेच्या आत जरी झालं तरी यावेळेस मात्र 17व्या हप्त्याला KYC बंधनकारक नसणार हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघा, तुमचा जो आवाज आहे, तुमचे जे मुद्दे आहे, नक्कीच तुम्हाला या मुद्द्याला जोपर्यंत संपूर्ण प्रश्न कारणी लागत नाही तोपर्यंत आपल्या चॅनलवर तुमचा आवाज हा नक्की उठवला जाईल, त्यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.